नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची समाजशास्त्र या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. तुम्हाला जर आठवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. अगोदर आपण इतिहास या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला, अ रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. आपण उत्तरांसहित वाचू. पहिले विधान, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केले. दुसरे विधान, इंडिया हाऊसची स्थापना पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली. तिसरे विधान, एकोणीसशे बेचाळीसच्या राष्ट्रव्यापी आंदोलनाला ऑगस्ट क्रांती असे म्हटले जाते. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, तुफान सेना, त्याचा ब पर्याय बरोबर आहे जी डी उर्फ बापू लाड. दोन, आद्य क्रांतिकारक, त्याचा क पर्याय बरोबर आहे वासुदेव बळवंत फडके. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, सुभाषचंद्र बोस यांनी भारतीयांना कोणते आव्हान केले? उत्तर, सुभाषचंद्र बोस यांनी भारतीयांना ब्रिटिश सत्तेविरुद्ध उठाव करण्याचे आव्हान केले. दुसरा प्रश्न, कमिशनर रँडचा वध कोणी केला? उत्तर, चाफेकर बंधूंनी कमिशनर रँडचा वध केला. तिसरा प्रश्न, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? उत्तर, वैयक्तिक सत्याग्रहाचे विनोबा भावे हे पहिले सत्याग्रही होते. आता नागरिकशास्त्र या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न तिसरा, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. कायद्याची निर्मिती डॅश डॅश करते. कायदेमंडळ. कायद्याची निर्मिती कायदेमंडळ करते. दुसरे विधान, राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार राज्यपाल यांना असतो. आणि तिसरे विधान, विधानसभेची सदस्य संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी इतकी आहे. भूगोल या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न चौथा, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून विधाने पूर्ण करा. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. पहिले विधान, भारतातील केरळ या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वाधिक आढळते. आपण उत्तरांसहित वाचत आहोत. दोन, जमशेदपूर येथे लोहपोलाद उद्योगाचे स्थानिकीकरण झाले आहे. तीन, भारत हा देश कृषीप्रधान देश आहे.
प्रश्न चौथ्यातील ब प्रश्न, सकारण स्पष्ट करा, दोनपैकी कोणतेही एक, दोन गुणांसाठी. पहिला प्रश्न, लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. उत्तर, कोणत्याही देशाचा आर्थिक, सामाजिक व सांस्कृतिक विकास हा देशाच्या लोकसंख्येची एकूण संख्या व एकूण गुणवत्ता या घटकांवर अवलंबून असतो. एखाद्या देशात लोकसंख्या पर्याप्त असेल व लोकसंख्येची गुणवत्ता उच्च असेल तर अशा देशाचा विकास जलद गतीने होतो. अशा प्रकारे लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र आवश्यक आहे. दोघांपैकी कोणतेही एक लिहायचे आहे. आपण पहिल्या प्रश्नाचे उत्तर अभ्यासले आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची समाजशास्त्र या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या पुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याचे नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.